केलं, परंतु राजकारण कधी एकत्र करता आलं नव्हतं. त्या निमित्ताने आज पहिल्यांदा आम्ही एका मंचावरती एकत्र आलेलो आहोत. निमित्त म्हणजे महायुती. आज पत्रकार मंडळींची मानेसाहेब तुमच्याबद्दलची आत्मीयता दिसून आली. वास्तविक पाहता जुने मित्र किंवा शेजाऱ्यांनी शिफारस करणं किंवा कौतुक करणं ही महत्वाची गोष्ट आहे. कारण तुमचे ते वाघ सर शेजारी राहतात आणि शेजाऱ्यांनी शेजाऱ्याचं कौतुक करणं कधीतरी दुर्मिळ योग आणि तुम्ही पाहायला मिळत नाही. तर तुम्ही बघा, शेजाऱ्यांनी भावकीने शिफारस करणं म्हणजे त्या माणसाच्या अंगामध्ये काहीतरी गुण असल्याशिवाय माणूस शिफारस करू शकत नाही. पण खऱ्या अर्थाने पाठीमागील कालावधीमध्ये त्यांचे माझे चांगले संबंध आले. सुहासरावने आमची चांगल्या प्रकारे त्यांची मित्रत्वाची ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. नक्कीच मानेसाहेब, तुमचं जे तालुक्यातील काम आहे, पाठीमागील पंचायत समितीमध्ये पाच वर्ष काम करत असताना आपण माढा तालुक्यामध्ये माढा पंचायत समितीमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. अशाच पद्धतीने किंवा किंबहुना तुम्हाला जास्त काम करण्याची संधी मिळण्यासाठी नक्कीच वाघ सरांनी किंवा पाटील साहेबांनी सांगितल्या प्रकारे पक्षामध्ये चांगली जबाबदारी देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि ती शिफारस तुमच्या दादा करेल, पाटील देऊ आपण. आम्हालाही पक्षवाढीसाठी तुमच्यासारख्या नेत्यांची किंवा पक्ष वाघ साहेबांनी सांगितलं, फक्त नेत्याची नाही, उद्योगपतींची आम्हाला गरज आहे पक्षवाढीसाठी, बरोबर का? तर त्यांनी सांगितलं, कारण माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती चार पैसे खर्च करू शकला नाही, कुणाला मटण देऊ शकला नाही, कुणाला दारू पाजू शकला नाही, पैसे वाटू शकला नाही. त्याच्यामुळे जी काय घडलं ते तुम्ही बघितलं. परंतु पाठीमागील पाच वर्षे इमानदारीने पक्ष किंवा मतदारसंघाच्या विकासासाठी काम करण्याचा प्रयत्न केला. मी जवळजवळ तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी, साहेब मी पुस्तक काढले, मी प्रत्येक हेडचं कुठल्या गावामध्ये किती निधी दिलाय असं दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांचं पुस्तक, आणि त्याच्यानंतरच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये अजून सातशे आठशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता, ते पुस्तकात आला नाही. तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. परंतु जनतेला याच्यापेक्षा सुद्धा वेगळ्या काही अपेक्षा असतात हे मला माहीत नव्हतं. मी फक्त तेवढंच करत बसलो आणि त्याच पद्धतीने आपण येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा मी पराभूत झालो असले तरी सुद्धा मोहोळ मतदारसंघासाठी, सोलापूरसाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी पक्षाचं काम करत राहील आणि मोहोळ मतदारसंघासाठी सत्तेच्या माध्यमातून, महा महायुतीच्या माध्यमातून विकास कामं पुढे करत राहील. पक्षाचे काम करत असताना जिल्ह्यामध्ये कुठेही गरज पडेल त्या ठिकाणी मी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेबांचं विकास विक नेतृत्व रुजवण्यासाठी मी नक्कीच काम करत राहील. माने साहेबांनी तुम्ही सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये महायुतीमध्ये चांगल्या प्रकारचं काम करत राहा. संघटना ही संघटनेचं काम करत असते, परंतु पुढे जायचं असेल तर मी म्हणत नाही तुम्ही वेगळा निर्णय घ्या, पण पक्षाच्या माध्यमातूनच भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तुमच्या जवळचे जे कोण असतील त्यांच्या माध्यमातून काम करून येणाऱ्या दोन हजार एकोणतीस पर्यंत एक सक्षम त्याचं नेतृत्व आपण तयार करचाल आणि त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला हातभार लावत राहू. तुम्हाला आम्ही सांगितलं ज्या दिवशी ए बी फॉर्मच्या अगोदर फोन केला होता, कारण कसं आहे, आमची निष्ठा पूर्ण शिंदे परिवारावरती होती, भिस्त बी होती. दादांची बी इच्छा होती की शिंदे परिवारानेच उमेदवारी घ्यावी, परिवार म्हणजे दादा किंवा त्यांचे चिरंजीव. पण ते शेवटच्या क्षणी अपक्ष राहिल्या कारणाने पक्षात सुद्धा उमेदवार देताना आमची चर्चा झाली. त्याच्यामुळे तुमचा दादांना बऱ्याच वेळा मी उल्लेख केलेला होता, दादाही तुम्हाला सांगतील. परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही दोन्ही मित्र एकत्रित काम करा, कसं करायचं ते ठरवा, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मदत होईल तुमची, अशा पद्धतीनेच आपण काम करावं. आणि आमचे दत्ता पवार सुद्धा आले, नेहमी बोलली माझ्या परिसरातच ते असतात. ते आष्टी शेतकरी असले, शेतकऱ्याच्या टायमिंगला नेहमी दर शुक्रवारी चार दोन शेतकरी ते घेऊनच यायचे आणि ते करत राहायचे. परंतु आता सुद्धा मी कालच सिंचन भवनला जाऊन मी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आलोय. या वर्षी सुद्धा जवळजवळ आपल्याला पन्नास कोटी रुपयाची निधीची गरज आहे, कारण या ही योजना पुढे नेण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी आणि तिसरा टप्पा जो आहे त्या टप्प्याची सुद्धा टेंडर प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होऊन तेही काम चालू होईल. तर ती टेंडर प्रक्रिया मार्चच्या अगोदरच टेंडर कॉल करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. त्या पद्धतीने आपलं काम चालू आहे. त्यामुळे आष्टीच्या माध्यमातून असेल किंवा पक्षाच्या माध्यमातून नक्कीच आपल्याशी सहकार्य करण्याची माझी भावना राहील. आणि अजितदादांचं नक्कीच लक्ष या ठिकाणी आपल्या मतदारसंघावरती असेल किंवा जिल्ह्यावरती नक्कीच राहील. आणि दादांना आम्ही सांगितलं की तुम्हीच आता जिल्ह्यावरती ज्यादा लक्ष द्या, कारण दादांनी आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच मी सोलापूरातील चांगल्या प्रकारचं लक्ष देईल. आणि आज पत्रकार बंधूंबरोबर आम्ही तुमच्या शॉपला भेट दिल्यानंतर एक चांगला आलेला आहे, हे एक माझ्या कायमस्वरूपी स्मरणात राहील. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.